नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा मऊसूद असा आलू पराठा करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आणि सरळ आहे. video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, कारण साबुदाण्याचा आपल्याला मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचं आहे. फक्त यामधला ओलावा कमी करण्यासाठी आपल्याला थोडासा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरच अशा प्रकारे आपल्याला ही साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजून झाला की थंड करून घ्यायचं आणि संपूर्ण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक असं याचं साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त आलू पराठे करायचे असतील तर तुम्ही गिरणीहून पण साबुदाणा दळून आणू शकतात. तर मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि मिक्सरला बारीक असं साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं. पीठ करून झालं की आपल्याला बारीक चाळणी असते ना, त्याने हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. असं केल्यानं आपले पराठे अगदी मऊ लुसलुशीत असे होते. तर पीठ चाळून झालं की लगेच आपल्याला यामध्ये बटाटा खिसून घालायचा आहे. तर आपल्या घरात खोबरं खिसायची खिसणी असते, त्यानंच आपल्याला यामध्ये आलू खिसून घालायचा आहे. तर इथे मी चार ते पाच इथे खिसणीने आलू खिसून टाकलेले आहेत. तर मॅश केले ना तर पराठा लाटताना ते मधात मधात आलूच्या गुटुळ्या येतात, म्हणून आपल्याला खिसूनच यामध्ये आलू घालायचा आहे. तर संपूर्ण इथे आलू मी खिसून घेतला आहे. नंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. नंतर मिरच्याचा ठेचा घालायचा आहे. तर पाच सहा मिरच्या इथे मी मिक्सरला बारीक करून यामध्ये घातल्या आहेत. मग नंतर हे सर्व जिन्नस आपल्याला पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण हाताने आपल्याला हे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं. तर पाणी टाकलेला video माझ्या चॅनल स्किप झाला आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मऊसूद असं पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की दहा मिनिटासाठी हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर दहा मिनिटानंतर आपण लगेचच पराठे करायला घेऊया. गॅसवर इथे मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर साबुदाण्याचं सुकं पीठ लावून आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी गोळा घेतला एक आपल्या पीठ मळल्याचा आणि याला सुकं साबुदाण्याचं पीठ लावून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडेसे कडं दाबीत दाबीत आपल्याला याची आपण जशी पोळी करतो ना त्याच प्रकारे आपल्याला पोळी करून घ्यायची. सुकं पीठ लावलं ना खाली चिटकणार नाही, म्हणून थोडंसं सुकं पीठ आधीच आपल्याला प्लेटमध्ये काढून ठेवायचं. तर पोळीसारखा आपला पराठा लाटून झाला आहे बघा. नंतर काय करायचं, याला गोल आकारात काप देण्यासाठी जर घरात काट असलेलं झाकण असते ना त्यांना पराठा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायला पण चांगला दिसतो पराठा. तरी ते मी झाकणानं कट करून घेतला आहे बघा. अगदी गोल असा आपला पराठा झालेला आहे. बाजूचे कडी आपल्याला हे काढून घ्यायचं. तर आता आपण पराठा भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावर आता आपल्याला पराठा टाकून द्यायचा आहे. तर आधी हातावर इथे मी आलादी पराठा घेतला आहे काढून, नंतर हे आपल्याला गॅसवर पराठा टाकून द्यायचा आहे, सॉरी तव्यावर टाकून द्यायचा आहे. नंतर पलटी करून घ्यायचा आणि चांगला हे बघा पराठा अगदी मऊ लुसलुशीत होतो आणि अगदी टम्म असा पोळीसारखा आपल्याला पराठा फुगलेला आहे. जास्त ना उपासाचे तेच तेच पदार्थ खाऊन माणसाला कंटाळा येतो आणि खाऊ पण वाटत नाही. तुम्ही असा नक्की आषाढी एकादशीला पराठा पडून बघा, खूप मऊ लुसलुशीत होतो. तर आपल्या पराठ्याला तेल किंवा तूप लावून दोन्ही साईडनं खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. किती मस्त असा आपला पराठा तयार आहे बघा, ते पण उपवासाचा. तर दह्यासोबत किंवा आमटीसोबत हे पराठा खूप मस्त लागतं. तुम्ही पण आषाढी एकादशीला या पद्धतीने नक्की आलू पराठा करून बघा, खूप मस्त असा टेस्टी झालता. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.